आज आपण शेवईची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. नेहमी नेहमी सणासुदीला झटपट होणारा गोड पदार्थ काय बनवायचा, तर ही झटपट आणि अतिशय चविष्ट अशी शेवयांची खीर नक्की करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी. बऱ्याचदा शेवयाची खीर बनवताना दूध फुटतं आणि सगळी खीर आपली नासून जाते. टिप्ससह रेसिपी मी शेअर केली आहे, तर हे सगळं होऊ नये म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. कोणती काळजी घ्यायची सर्व टिप्ससह रेसिपी मी शेअर केली आहे. रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी अनुराधा, अनुराधा's किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत, खूप स्वागत. सर्वात प्रथम आपण हे खीर बनवताना आपल्याला इथे कोमट दुधाचाच वापर करायचा आहे का ते पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज इथे आपण बरोबर 1 लिटर दुधाची खीर बनवणार आहोत. दूध इथे मी फुल फॅट घेतला आहे, म्हशीचा आहे, तुम्ही गाईचं सुद्धा घेऊ शकता. इथे मी 3 छोटे चमचे तूप घेतला आहे आणि ते गरम करून घेतलं आहे. यानंतर यामध्ये काही मी ड्रायफ्रुट्स घेतले आहेत आणि ते सुद्धा तळून घेणार आहे, जसं की काजू, बदाम, चारोळी आणि बेदाणे. छान खरपूस रंगावर आपण भाजून घेणार आहोत. बेदाणे आपल्याला थोडे शेवटी घालायचे आहेत कारण बेदाणे लगेच फ्राय होतात. सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक किंवा जाडसर चिरून घेऊ शकता. आता इथे आपला सुकामेवा छान फ्राय झाला आहे, हा सुद्धा आपण काढून घेऊ. 1 लिटर दुधासाठी इथे मी मेजरिंग कपने अर्धा कप शेवई घेतली आहे. इथे मी घरी बनवलेल्याच गव्हाच्या शेवड्या घेतल्या आहेत, तुम्ही मार्केटमध्ये मिळतात त्या घेऊ शकता. ह्या शेवया आधीच मी थोड्या भाजून घेतल्या आहेत. खीर बनवण्यासाठी शक्यतोवर मार्केटमध्ये ज्या भाजक्या शेवया मिळतात त्याच घ्या. इथे मी घरी बनवलेल्याच घेतल्या आहेत. घरी बनवलेल्या शेवड्यांची खीर खायला खूप टेस्टी लागते आणि ती खूप छान बनवून तयार होते. इथे मी 1 लिटर दुधासाठी अर्धा कप शेवई घेतली आहे, वजनी 50 ग्रॅम आहे. आता जर तुम्हाला माझ्यासारखी थोडीशी पातळ खीर बनवायची असेल तर 1 लिटर दुधासाठी अर्धा कप शेवई बरोबर आहे. पण जर तुम्हाला थोडी घट्टसर हवी असेल तर तुम्ही शेवयांचं प्रमाण थोडं वाढवून घेऊ शकता. ह्या शेवया मी हाताने थोड्याशा बारीक करून घेतल्या आहेत, म्हणजे त्या भाजायला थोड्या सोप्या जातात. शेवया आधीच आपण भाजून घेतल्या होत्या, पण तरी सुद्धा तुपामध्ये आपण 1 ते 1.5 मिनिटं ह्या शेवया छान गुलाबी रंगावर भाजून घेतल्या आहेत. आता इथे जे आपण 1 लिटर दूध गरम करून घेतलं होतं, हे हलकंसं कोमट करून घेतलं आहे आणि ज्या शेवया भाजून घेतल्या आहेत त्याचा गॅस बंद करून घेतला आहे. आणि आता यामध्ये आपण हे दूध घालून घेणार आहोत. दूध इथे आपलं पूर्ण गार नाही, हलकंसं गरम आहे. आता व्यवस्थित हे एक वेळ मिक्स करून घेऊ आणि यासोबतच यामध्ये काही केशराचे धागे टाकून घेऊ, म्हणजेच दुधासोबत ते पण छान उकळले जातील आणि आपल्या खीरीला छान असा केशरी रंग येईल. केशर वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी चालेल. आता इथे आपल्याला गॅसची फ्लेम चालू करायची आहे. असं का मी तुम्हाला सांगितलं माहिती आहे का? कारण जेव्हा तुम्ही शेवया छान तुपावर भाजून घेता तेव्हा त्यावर जर गरम दूध घातलं तर दूध फाटण्याची शक्यता असते, म्हणून गॅस बंद करून त्यामध्ये दूध घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि काही सेकंदानंतर गॅस चालू करायचा आहे. त्यावेळेस तुम्ही गॅस चालू करून kheer शिजवता तेव्हा ती अजिबात 100% फुटणार नाही. जर तुमची kheer फुटत असेल तर या पद्धतीने एक वेळ तुम्ही ही शेवयांची kheer नक्की बनवून बघा. बऱ्याच ठिकाणी काय केलं जाते, यामध्ये चिमूटभर सोडा वापरला जातो, म्हणजेच तुमची kheer त्यामुळे अजिबात फुटत नाही. पण मी दुधांच्या पदार्थांमध्ये सोडा अजिबात घालत नाही, त्यामुळे मी या पद्धतीने गॅस बंद करून दूध घालते. शेवया शिजून इथे साधारण 1 मिनिट झाला आहे. आता यामध्ये साखर घालून घेऊ. इथे मी अर्धी वाटी साखर वापरली आहे. 1 लिटर दुधासाठी 50 ग्रॅम म्हणजे पाव कप साखर वापरायची, पण मी थोडी जास्त इथे साखर घातली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जसं तुम्हाला गोड कमी जास्त लागतं तसं तुम्हाला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. पुन्हा मोठ्या आचेवर साखर आपली विरघळून घेणार आहोत. यानंतर यामध्ये जे तळून घेतलेले ड्रायफ्रुट्स होते ते सुद्धा घालून घेणार आहोत आणि पळीने हे छान मिक्स करून घेणार आहोत. साईडला जी मलाई कढईला चिटकलेली आहे ती अशी पळीने काढून घेणार आहोत. साखर पूर्ण विरघळून घ्यायची आणि छान मोठ्या गॅसवर हे खडखडून ही छान खतखतीत शिजून घ्यायची आहे. तुम्ही kheer कितीही शिजवली तर अजिबात ती फुटणार नाही, 100% माझी गॅरंटी आहे. आता ही kheer शिजवण्यासाठी आपल्याला साधारणतः 8 ते 9 मिनिटं इथे लागलेले आहेत. आता इथे आपण गॅस बंद केला आहे आणि पाव चमचा वेलची पूड घालून घेतली आहे. ती छान मिक्स करून घेऊ. खूप जास्त आपल्याला ही kheer आटवायची नाही, कारण जसं जसं हे थंड होईल तसं तसं ही थोडी घट्ट होईल. कारण इथे आपण घरी बनवलेल्या शेवड्या घातल्यात त्यामुळे याला एक आपसुकच घट्टपणा येतो. आता ही गरम आहे म्हणून तुम्हाला थोडी पातळ वाटत असेल, पण गार झाल्यावर ही खूप छान घट्ट रबडीदार आपली kheer बनून तयार होते. आणि आपण केशर वापरल्यामुळे आपल्या खीरीला रंगसुद्धा छान येतो. kheer इथे आपली हलकी थंडी झाली, एका बाउलमध्ये काढून घेऊ. छान आपली मलाईदार घट्टसर अशी kheer बनून तयार आहे. तर तुम्ही माझ्या या पद्धतीने एक वेळ ही शेवयांची kheer नक्की बनवून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून मला नक्की कळवा. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर अनुराधा's किचन मराठीला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासह शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.